आमच्याकडे मूर्त्या विसर्जन होत नाही मोठ्या, दरवर्षी इकडे आणल्या जातात, त्याच मूर्त्यांना कलरिंग करून दरवर्षी ते मूर्त्या घेऊन त्यांना पण घरगुती मूर्ती पण पाहिजे असेल तर त्यांना पण इथं मूर्ती मिळून जाणार आहे. बघा ही मूर्ती पहा तुम्ही, किती छान छान मूर्ती आहे. हे बघा ही मूर्ती पाहू शकता तुम्ही,
पाचशे एकावन्न रुपये, चारशे एकावन्न, तीनशे एकावन्न, पाचशे एकावन्न, दोनशे एकावन्न.
पाचशे एक्कावन्न. तर जय श्रीराम मित्रांनो, तर मी आज आलोय ममाज मूर्ती गणपती कारखान्यामध्ये. तर आता आपल्या गणपती मंडळांच्या मूर्त्यांचं आता कलरिंगचं काम चालू झालेलं आहे. आणि आता तुम्हाला एक सगळ्यात मोठी गोष्ट सांगतो मित्रांनो, की आता जे पण बाहेरगावचे मंडळवाले पाहत असेल, जे लोक पाहत असेल नाशिक, मुंबई, पुणे, तर आमच्याकडे सगळ्यात मोठी गोष्ट आहे की आमच्याकडे गणपती मंडळांच्या मूर्त्या विसर्जन केले जात नाही. दरवर्षी त्या मूर्त्यांना कलरिंग करून नवीन केले जात आहे. सगळ्यात मोठी गोष्ट तुम्हाला तीच सांगतोय, आमच्याकडे गणपतीची विटंबना होत नाही, ही सगळ्यात मोठी गोष्ट तुम्हाला सांगतोय. आता मी तुम्हाला गणपतीच्या मूर्त्या पण दाखवतोय आणि ज्यांना पण घरगुती मूर्ती पण पाहिजे असेल तर त्यांना पण इथं मूर्ती मिळून जाणार आहे. तर हा ब्लॉग नक्की बघा आणि जे पण नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून टाका. तर चला मग आता ब्लॉगची पण सुरुवात करूया. तर बऱ्याच लोकांना याचा ॲड्रेस माहित नाही कारखान्याचा, तर तुम्ही हे पाहू शकता आपल्याला हा कारखान्याकडे जातो हा रस्ता. तर तुम्हाला यायचं असेल तर आपला के के वाघ कॉलेज आहे, के के वाघ कॉलेजकडच्या रोडाकडनं यायचं आहे तुम्हाला, आपला बळी मंदिर चौककडे, तर हा बळी मंदिरकडे जातो. तर तुम्हाला यायचं या ठिकाणी मित्रांनो. तर इकडनं आपला जातो कारखान्याकडे रोड, ठीक आहे. पण तुम्हाला ॲड्रेस दाखवून देतोय. मध्ये आल्यानंतर तुम्हाला हा कारखाना पाहायला मिळून जातो, मामाज कलाकृती आर्ट्स या ठिकाणी. तर हा कारखाना पाहायला मिळून जातो मित्रांनो. तर आता मध्ये जाऊया, मध्ये पण पाहूया आपल्याला मूर्त्या कशा आपल्याला पाहायला मिळतात. तर तुम्हाला मंडळाच्या मूर्त्या दाखवून देतो. हे बघा ही मंडळाची मूर्ती बघा, कलरिंग पण तुम्ही पाहू शकता. अजूनपर्यंत कलरिंग केली गेली नाही आता, पण हिला कलरिंग करून जाणार आहे. तर याच्यामुळे आमच्याकडे मंडळाच्या मूर्त्यांना विसर्जन केलं जात नाही. आमच्याकडे सगळ्यात मोठी गोष्ट एकच आहे की आमच्याकडे विटंबना होत नाही गणपतीची, मोठ्या मूर्त्यांची, छोट्या मूर्त्यांची. छोट्या मूर्त्या पण तुम्हाला मी दाखवणार आहे. या बघा, हे बघा, आता ही देवीची मूर्ती पण आहे. हे बघा, बघा देवीच्या मूर्त्यावर राहतात आमच्याकडे, आणि देवीच्या मूर्त्या पण आमच्याकडे विसर्जन केले जात नाही. या पण एक ठिकाणी ठेवले जातात, ज्या दिवशी देवीचा कार्यक्रम होतो त्या दिवशी काढल्या जातात आपल्याकडे. हे बघा ही पण मंडळाची मूर्ती. हे बघा, हे बघा, हे जेवढं पण आहे सगळ्या मंडळाच्या मूर्त्या मित्रांनो. हे बघा, असं काहीच नाही की कुठे आमच्याकडे असं गणपतीला असं कुठे फेकलं जातं की काय, कुठे पाण्यात, कधीच नाही. हा, त्याच्यासोबत आम्ही लहान मूर्ती घेतो, लहान मूर्तीला थोडं अकरा वेळेस पाणीत विसर्जन करतो, तर ती लहान मूर्ती पण आम्ही विसर्जन करत नाही, इकडेच आणल्या जाते ती मूर्ती, तिला पण कलरिंग केलं जातं. हे बघा, मूर्त्या पहा तुम्ही फक्त, सगळ्या मंडळाच्या मूर्त्या. हे बघा, पाहू शकता तुम्ही. ह्याच्यापेक्षा पण मोठ्या मूर्त्या, तुम्हाला मोठ्या मूर्त्या पण दाखवणार आहे, लहान मूर्त्या पण दाखवणार आहे. हे बघा, बघून घ्या तुम्ही. तर आता तुम्ही लहान मूर्त्या पाहिल्या, आता तुम्हाला मोठ्या मूर्त्या दाखवतो, मंडळाच्या मोठ्या मूर्त्या. हे बघा, हे बघा, पाहू शकता किती मोठ्या मोठ्या मूर्त्या पाहून घ्या तुम्ही. हे बघा, हे बघा, सगळ्यांना झाकलं जातं पाण्यात, म्हणजे ओल्या नको व्हायला त्याच्यासाठी. हे बघा, हे बघा, ती मूर्ती बघा. आमच्याकडे विसर्जनच होत नाही, फक्त दरवर्षी थोडा चेंजेस होतं मूर्त्यांमध्ये. हे बघा, तुम्ही मूर्त्या पण पाहू शकता. हे बघा, किती मोठ्या मूर्त्या आहे बघा. हे बघा, तुम्ही पाहू शकताय. तर आमच्याकडे मूर्त्या विसर्जन होत नाही मोठ्या, दरवर्षी इकडे आणल्या जातात, त्याच मूर्त्यांना कलरिंग करून दरवर्षी त्या मूर्त्या घेऊन जातात. हे बघा, हे बघा, अजून तुम्हाला मोठ्या मूर्त्या दाखवतो. आता तुम्ही त्या मूर्त्या पाहिल्या, आता ह्या पण मूर्त्या पहा. हे बघा, पहा, या सर्व मंडळाच्या मूर्त्या आणि सर्व मोठ्या मोठ्या मूर्त्या तुम्ही पाहू शकताय. विसर्जन होतच नाही आमच्याकडे, मूर्ती पाणीत फेकतच नाही. लोक तर वरतून वरतून पाण्यात मोठ्या मोठ्या मूर्त्या फेकल्या जातात, पण आमच्याकडे नाशिकमध्ये होतच नाही असं. काही ठिकाणी थोड्याफार मूर्त्या होत्या, पण आमच्याकडे होतच नाही. मंडळांच्या मूर्त्यांना झाकून झुकून एकदम व्यवस्थित दरवर्षी त्याच मूर्त्या वापरल्या जातात. हे बघा, पाहू शकता तुम्ही. हे बघा, तर कधी असं लोकांनी सर्वांनी काम केलं तर किती चांगली गोष्ट राहील. माझं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही मूर्तीला फेकू नका वरतून. छोटी मूर्ती घ्या, छोटी मूर्तीला अकरा वेळेस विसर्जन करा, तीच मूर्ती परत तुम्ही दुसऱ्याला देऊ शकताय. तुम्हाला माझ्या गोष्टीचं काही वाईट वाटत असेल तर तुम्ही सांगून द्या, पण मी तुम्हाला वाईट बोलत नाही. आपण एवढ्या दिवस अकरा दिवस तो गणपती बाप्पा बसवतो, आपण त्याची त्याची पूजा करतो आणि बस अकराव्या दिवशी त्याला लगेच फेकून द्यायचं. असं नका करू मित्रांनो. एखादी आपण स्थान बघा, ती मूर्तीला विसर्जन करून थोडं पाण्यात टाकून ती मूर्तीला आपण दुसरीकडे ठेवू शकतोय. का गणपती बाप्पांनी असं नाही सांगितलंय की आपल्याला की पाण्यात टाकून द्यायचं चांगली गोष्ट राहील, असं काहीच नाही. हे आपल्या मनातलं आहे फक्त.
तर आता तुम्ही ही मूर्ती पाहू शकता. आता ही मूर्ती पण मंडळवाल्यांनी कालच आणून ठेवलेली आहे, काहीतरी याला डॅमेज झालेलं आहे. तर तुम्हाला हे पण दाखवतो. तर दादा, आता या मूर्तीला काय डॅमेज झालेलं आहे?
या मूर्तीला पाट आहे ना, हा डॅमेज झालेला आहे आणि हे जे सिंहासन आहे हे हे पण डॅमेज झालेलं आहे.
हम्म हम्म
तर हे आपण आता काम चालू केलेलं आहे इथं.
हा असं आहे का?
हा.
तर मित्रांनो तुम्ही पाहिलं असं, आता बघा, आता ही मंडळाची पण मूर्ती कालच आणल्या गेलेली. तर आता एवढं तिला एवढं हे झालेलं आहे, पाटाचं एवढं तुम्ही बघितलं असेल की थोडा पाट तुटलेला आहे, मागचं जे सिंहासन आहे थोडं हे झालेलं आहे, तर पण त्या मूर्तीला रिपेअरिंग करायसाठी आणलेली मूर्ती, हे पण तुम्ही पाहू शकता. अजून अजून याच्यावरती तुम्हाला काय सांगू, आता आमच्याकडे मूर्तीला विसर्जन करतच नाही. ती मूर्तीला फक्त थोडंफार काय झालं अंतर रिपेअरिंग करतो, पण आमच्याकडे कधीच विटंबना नाही केलं जातं मूर्तींची, कधीच नाही. आता तुम्ही त्या मूर्त्या पाहिल्या, आता ह्या मूर्त्या पहा. आता यांना कलरिंगचं काम चालू झालेलं आहे मंडळाच्या मूर्त्यांना. हे बघा, हे बघा, हे पाहू शकता बघा. आता यांना सर्वांचं आता कलरिंग काम चालू झालेलं आहे. हे बघा, ही मूर्ती पाहू शकता, कमीत कमी दहा बारा फूटच्या आसपास ही मूर्ती आहे. हे पाहू शकता, हे बघा किती मोठा मूर्ती आहे. हे बघा, फक्त एवढं आहे, दरवर्षी थोडं मूर्तीमध्ये चेंजेस होतो. ही मूर्ती ती घेऊन जा, ती मूर्ती मी घेऊन जातो, कोणी कोणी तीच मूर्ती ठेवतं दरवर्षी. हे बघा, हे बघा, ही एक पाहू शकता आता फेटेवाली मूर्ती बघा, कमी कमी दहा बारा फूटच्या आसपास मूर्ती मित्रांनो. अरे काहीच नाही, विसर्जन म्हणजे नाही आमच्याकडे नाहीच होणार, आमच्याकडे केलंच जात नाही. हे बघा, नाशिकची सगळ्यात मोठी गोष्ट आहे चांगली, कधीच नाही. हे बघा, ही मूर्ती पण पाहू शकता. जेवढ्या पण मूर्त्या आहे मित्रांनो, या सगळ्या मंडळाच्याच मूर्त्या आहे. दरवर्षी इकडे आणता, इकडनंच घेऊन जाता, कलरिंग बिलरिंग करून. हे बघा, हिचं पण कलरिंगचं आता काम चालू झालंय. आणि मला ही यावर्षी नवीन मूर्ती पाहायला मिळेल मित्रांनो. हे बघा, कुठून तरी बाहेर गावावरून आणलेली आहे मूर्ती, मागच्या वर्षी नव्हती पण यावेळेस मी पाहिली. हे बघा, या सर्व मंडळाच्या मूर्त्या आहे. बघा, एवढा मोठा कारखाना आहे. हे बघा, मूर्ती पाहू शकता तुम्ही बघा.
हे बघा, सर्व मंडळाच्या मूर्त्या. तर मित्रांनो, आता ज्यांना पण घरगुतीसाठी मूर्ती पाहिजे असेल, ज्यांना घरी मूर्ती बसवायची असेल तर तुम्ही इकडे येऊ शकता. तुम्हाला हे पण मूर्त्या दाखवून देतोय, तुम्ही इकडनं घेऊन जाऊ शकताय. हे पहा, इकडे पण आता या मूर्त्यांना कलरिंग केलं गेलेलं आहे. या मूर्त्या तुम्ही पाहू शकताय. हे बघा, हे आपण आपण ज्या मागच्या वर्षी विसर्जन करतो, जे दान करतो मूर्त्या, ह्या पण मूर्त्या इकडे आणल्या जातात आणि या मूर्त्यांना आता कलरिंग केलं जातं. हे बघा, तर तुम्हाला या मूर्त्या पण दाखवून देतोय आणि किती रुपयामध्ये मिळणार आहे ते पण पाहूया आपण विचारून. तर मित्रांनो, हे मामू हे कारखान्याचे ओनर आहे. तर मामू, आपल्याकडे घरासाठी मूर्त्या कितीसाठी मिळणार आपल्याला?
नमस्कार. आपल्याकडं तीनशे रुपयापासून तर दोन हजारपर्यंत मूर्ती आहे. एक फूट, सव्वा फूट, दीड फूट, पावणे दोन फूट, दोन फूट, अडीच, तीन.
तर आम्हाला दाखवा ना एक दोन मूर्त्या कोणत्या कशा एम आर पी मध्ये मिळणार आपल्याकडे.
या ना, या इकडे. हे बघा, हे भोले पॅटर्न आहे. ही आपल्याला दोन फूट मूर्ती आहे, दोन हजार रुपयापर्यंत जाईल ती.
ओके, दोन हजार रुपये,
हा, दोन हजार रुपये रिटेल. त्याच्यानंतर बघा, हे अठराशे रुपये.
अठराशे रुपये विठ्ठलाची मूर्ती
हा, विठ्ठलाची मूर्ती, दगडूशेठ आहे,
दगडूशेठ, पंधराशे रुपये,
पंधराशे रुपये. त्याच्यानंतर हे बघा, इथं दाखवा, वेगवेगळे रेट आहे सगळे. हे बघा, पाचशे एकावन्न रुपये, चारशे एकावन्न, तीनशे एकावन्न, पाचशे एकावन्न, दोनशे एकावन्न.
पाचशे एक्कावन्न असं आहे. अजून
अजून बघा, चिंतामणी पॅटर्न आहे, पंधराशे रुपये. लालबाग आहे एकवीसशे रुपये. पाठीमागं बघा पंचवीसशे रुपये. सगळे रेट वेगवेगळे दाखवा तुम्ही.
दरवर्षी राहतो हा भाऊ आणि दरवर्षी मूर्तीला कलर देतो आणि एवढा छान कलर देतो की आता तुम्हाला काय सांगणार. हो, कलरिंगच काम चाललंय. हा बघा, ही मूर्ती तुम्ही पाहू शकता. हे बघा, काहीच प्रॉब्लेम नाही आपण. हा बघा, ही मूर्ती पहा तुम्ही, किती छान छान मूर्ती आहे. कलरिंग दिलं गेलेलं आहे फक्त. तुम्ही दुसरीकडे पण गेले ते काही तुम्हाला काही नवीन मूर्ती देणार असं थोडी काही, आणि काहीच प्रॉब्लेम नाही आपल्याला. गणपती बाप्पा मनापासून बसवायचं आहे. हे बघा, कलरिंग पण छान आहे, सगळ्या गोष्टी चांगल्या आहे, काहीच प्रॉब्लेम नाही ना आपल्याला. हे बघा, ही मूर्ती पाहू शकता तुम्ही, ते पण तुम्हाला कमी प्राइस मध्ये मिळणार इकडे मूर्ती. हे बघा, हे पाहू शकता बघा. हा बघा, इकडे पण कलरिंगचं काम चाललं आहे. हे जेवढे पण पोरं आहेत सगळे जुने पोरं आहे इकडे. हा दादा पण तुम्ही पाहू शकता. सर्व कलरिंग काम चालू आहे इथं आता. हे बघा, ही मूर्ती पाहू शकता तुम्ही. आता ज्या मागच्या वर्षी ज्या मूर्ती आपण विसर्जन केल्या होत्या बघा, ह्याच त्याच मूर्त्या आहे आणि त्याच मूर्त्यांना आता इथं कलरिंग केलं जाणार. काहीच प्रॉब्लेम नाही, तुम्ही बिंदास या इकडे मूर्ती घेऊन जा, चांगली एकदम. तुम्ही एक वेळा येणार तुम्हाला तेव्हा माहिती पडणार आणि ते पण कमी रेटमध्ये मिळणार तुम्हाला मूर्त्या. हे बघा. तर मित्रांनो, तुम्ही आता घरगुती पण मूर्त्या पाहिल्या असेल, तर ज्यांना पण घरासाठी मूर्ती पाहिजे असेल तर नक्की यांच्या कारखान्यामध्ये या, तर तुम्हाला कमी रेटमध्ये मिळून जाता आणि ते पण होलसेलमध्ये. आणि हा ब्लॉग पण कसा वाटला नक्की कमेंट करा मित्रांनो. तर जे पण नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून टाका. तर पुन्हा भेटू आपण नवीन ब्लॉगला मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.